मित्रांनो, इथे दोन मेंढ्याचं मेंढ्या इथे शेवटचा श्वास घेतला, तर इथे त्या मेंढ्यांचं असं हे छोटंसं मंदिर केलेलं आहे बाळूमामाच्या नावाने. जिथे मेंढ्यांना देव आज्ञा होते तिथे बाळूमामाचं असं मंदिर उभं राहतं. आता विधिपूर्वक ह्या मूर्त्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करायची आहे. त्यासाठी आज उद्या परवा तीन दिवसाचा हा सोहळा आहे. बाळूमामाच्या नावानं चांगभले. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे बाळूमामाच्या गावामध्ये. म्हणजे इथे बाळूमामाचं मंदिर मंदिर मंदिराचं उद्घाटन चालू आहे. इथे फक्राबाद या गावाचं नाव आहे आणि तात्या राऊत असं ह्या भाग्यवंतांचं नाव आहे की ज्यांच्या इथे ज्यांच्या शेतात मेंढ्यांनी दोन छोट्या छोट्या मेंढ्यांनी त्याला समाधी आणि इथून मंदिराला सुरुवात झालेली आहे. हे पहा, आज उद्या आणि परवा तीन दिवस कार्यक्रम आहे. सो तीन दिवस आपण इथेच आहोत. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्याबद्दल तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला. हे पहा, हवनाची तयारी चालू आहे. अजून हवन काय झालेलं नाही आहे. हे बघा, दहा इकडे आहेत आणि इकडे दहा आहेत हवनकुंड आणि इकडे पण दहाच आहेत. आणि हे एक हे एक आहे एकविसावं हवनकुंड आहे. हे एकवीस हवनकुंड आहेत. हे पहा, हे मंदिर आहे. उद्घाटनाची तयारी चालू आहे. अजून मूर्त्या स्थापन केलेल्या नाहीयेत. पहा कशी हालचाल चालू आहे.
बायडीचं उद्या परवा दिवशी लग्न आहे. तिला म्हणलं लग्न लावल्यावर कुणाला बी सोडवा.
कुसडगाव जामखेड रोडला हा फक्राबाद रस्ता. इथे यांची कन्या आहे, ज्यां ज्यांनी हे देवळाचं काम चालू आहे त्यांची कन्या आहे.
भाऊ म्हणत होता.
हवनाची तयारी झालेली नाहीये सुरू. आता सुरू होणार आहे हवनाची तयारी. आपल्याला पण बसायचं आहे. आणि आमची कॅम्प तिकडे आहे. सगळे साधू लोक आहेत, महाराज लोक, त्यांच्याबरोबर मी आलेली आहे. बाळूमामाची कृपा, मला वारंवार हा योग चालून येतो. मी खरंच खूप स्वतःला एकदम भाग्यवान समजते की ह्या क्षणापुरती मी इथपर्यंत आलेली आहे.
चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथंच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.